प्रथम मी माझे आई वडील, सर्व आदरणीय गुरुवर्य, माननीय मुख्याध्यापक, पर्यवेक्षक आणि परीक्षक यांना वंदन करून मी कुमार सार्थक सागर बंडलकर, इयत्ता 9वी, तुकडी ब, शाळेचे नाव श्रीमती SD Gange प्रशाला, त्रिवेणीनगर, पुणे 62. आज मी प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून माझे वक्तव्य सादरीकरण करीत आहे. माझे पहिले वंदन या मातृभूमीला, ज्या मातृभूमीमध्ये वीर आणि शूर अशा क्रांतिकारांनी जन्म घेतला. माझे दुसरे वंदन त्या तिरंग्याला, जो या स्वातंत्र्य लढ्याचा खरा साक्षीदार आहे. माझे तिसरे वंदन छत्रपती शिवाजी महाराजांना, ज्यांनी महाराष्ट्राच्या कणाकणामध्ये आणि प्रत्येक माणसाच्या मनामनामध्ये स्वराज्याचे बीज रुजवले. आज 26 जानेवारी हा दिवस प्रत्येक भारतीयांसाठी आनंदाचा आणि अभिमानाचा दिवस आहे. आपल्या भारताला 15 ऑगस्ट 1947 रोजी जरी स्वातंत्र्य मिळाले असले तरी देखील आपला भारत हा 26 जानेवारी 1950 रोजी खऱ्या अर्थाने लोकशाही आणि संविधानाचे राज्य झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेले आपल्या भारताचे संविधान हे जगातील सर्वात मोठे संविधान आहे. प्रजासत्ताक म्हणजेच काय, तर प्रजा म्हणजे जनता आणि सत्ता म्हणजेच अधिकार, म्हणजेच जनतेने जनतेसाठी चालवले राज्य म्हणजे प्रजासत्ताक राज्य होय. आपल्या या प्रजासत्ताक राज्याला महान बनवण्यासाठी आणि क्रांतिकारांनी आणि शूरवीरांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. आणि ही गोष्ट आहे अशाच एका शूर आणि वीर अशा क्रांतिकाराची. ही गोष्ट आहे 1818 सालची. मराठ्यांच्या किल्ल्यावर डौलाने फडकणाऱ्या भगव्याऐवजी युनियन जॅक फडकू लागला. हे पाहताच उमाजी नाईक यांचे रक्त उसळले. त्यांनी जाहीरनामा काढला, जेथे कुठे इंग्रज दिसेल तेथे इंग्रजाला ठार मारा, तो शिपाई असो किंवा वरिष्ठ अधिकारी, जो कोणी हे काम करेल त्याला मोठमोठी बक्षिसे, वतने, जहागिऱ्या देण्यात येतील. ज्यांची वतने व जहागिऱ्या इंग्रजांनी जप्त केल्या आहेत त्यांना त्या परत मिळवून देण्यात येतील. इंग्रजांचा सरकारी माल लुटा व ते जनतेमध्ये वाटा, अशी त्यांनी आज्ञा केली. त्यांनी तब्बल 11 वर्ष इंग्रजांविरुद्ध लढा दिला. जंग जंग पछाडले, पण इंग्रजांना उमाजी नाईक हे काही सापडले नाही. त्यांनी प्रति सरकारची स्थापना केली. त्यामुळे इंग्रजांनी त्यांना पकडण्यासाठी 10,000चे बक्षीस ठेवले. खूप प्रयत्न केले तरी देखील उमाजी नाईक त्यांना सापडत नव्हते. ते गोरगरिबांना मदत करी, आडल्या नडल्याच्या मुलांचे लग्न करून देत. ते गोरगरिबांचे देवदूत होते आणि दुष्टांचा कर्दनकाळ होते. मोहाच्या लालसेने शेवटी त्यांचा घात करण्यात आला. उमाजी नाईक व त्यांचे साथीदार हे निशस्त्र होते, म्हणून इंग्रजांनी त्यांना पकडले आणि 1832 रोजी उमाजी नाईक आणि त्यांच्या साथीदारांना फाशी देण्यात आली. आणि हीच होती स्वातंत्र्य लढ्यातील पहिली आहुती. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श उराशी बाळगून इंग्रजांविरुद्ध लढा दिला.
यामुळे त्यांना आद्य क्रांतिकारक असे संबोधले जाते. आणि यामुळेच मला म्हणावेसे वाटते की जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले. सोडिले सुखी घरदार त्यागिला सुखी संसार, सोडिले सुखी घरदार त्यागिला सुखी संसार. ज्योतिसम जीवन जगले ते देशासाठी लढले, जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले. आपल्या याच प्रजासत्ताक देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक क्रांतिकारांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. ही आहुती वाया न जाऊ देणे ही आपली पहिली जबाबदारी आहे. आणि यामुळेच या देशाची सेवा करणे हे आपले प्रथम कर्तव्य आहे. आणि या संविधानाचा आपण आदर करूयात आणि केलाच पाहिजे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की जय.